तर ठाण्यातल्या Vrindavan Society मध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. ही सोसायटी पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. इमारतीमध्ये जाण्यासाठी नागरिकांना पाण्यातून वाट काढत जावी लागते आहे. इमारतीच्या आजूबाजूला कशा प्रकारे पाण्याचं तळं अक्षरशः निर्माण झालेलं आहे आपण पाहतो आहोत. अनेक वाहनं या ठिकाणी अडकून पडलेली आहेत, अनेक वाहनं बंद पडलेली आहेत. तर नागरिकांना या पाण्यातून वाट काढत काढत आपल्या घरी पोहोचावं लागतंय. आपल्या सोसायटीमध्ये जाणं, आपल्या सोसायटीमध्ये प्रवेश करणं हे सुद्धा नागरिकांसाठी सध्या एक मोठं चॅलेंज झालं.
लाईव्हवर पाणी आलं सगळं तुमचं.
Vrindavan society पाण्याखाली गेलेली आहे आणि या सोसायटीला अक्षरशः नदीचं स्वरूप आलेलं आहे. रिक्षा आपण पाहतो आहोत, रिक्षाची चाकं पूर्ण पाण्याखाली गेलेली आहेत. या ठिकाणी एक tempo सुद्धा उभा आहे आणि या परिसरामध्ये जणू काही एखादा नैसर्गिक प्रवाह असावा असं चित्र अशा प्रकारे या ठिकाणी पाणी साचल्याचं आपल्याला दिसतं आहे. ठाण्यातल्या Vrindavan Society मधली ही परिस्थिती.